राजीनामा द्या, राजीनामा द्या. आजच्या या अतिविराट अशा मोर्चाला मार्गदर्शन करणारे आपले नेते माननीय देवेंद्र फडणवीसजी, मंचावर उपस्थित आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, मंचावर उपस्थित आपले नेते माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, मंचावर उपस्थित आपले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरजी आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये आज हा अतिविराट मोर्चा निघतोय असे आपले मुंबईचे अध्यक्ष मंगलप्रभात लोढाजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनी, खरं तर हा मागणी मोर्चा नाहीये, यामध्ये काही मागण्यांसाठी केलेला हा मोर्चा नसून हा जन आक्रोश मोर्चा आहे. आणि म्हणून मुंबईकरांच्या मनातील जो आक्रोश आहे, महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील जो आक्रोश आहे, ती आक्रोश आणि व्यथा मांडणारा हा मोर्चा आहे. कडकडत्या उन्हामध्ये दुपारच्या दीड वाजता सुद्धा अजूनही लोक मोठ्या प्रमाणात आझाद मैदानकडे येत आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी घोषित करताना आनंद होतो, इतिहासात ज्या वेळेला नोंद केली जाईल त्यावेळेला करोनाच्या महामारीनंतर सगळ्यात यशस्वी आणि मोठा मोर्चा कोणाचा निघाला होता तर तो भारतीय जनता पार्टीचा निघाला होता. हे आज त्या ठिकाणी चित्र आहे. आक्रोश आम्हाला आहे, तो आक्रोश या गोष्टीचा आहे, एकोणीसशे त्र्याण्णव ला झालेल्या बॉम्बस्फोटात ज्या जखमा आमच्यावर झाल्या त्या जखमा अजून ताज्या आहेत. मुंबईवर आणि राज्यावर केलेला हल्ला हा आम्ही अजून विसरू शकलो नाहीत. अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत असली तरी जवळजवळ दोनशेच्या वर लोकांनी आपले प्राण गमावले, आठशेच्या वर लोक दुखापतीने त्या ठिकाणी अपंगत्व मिळालं. ही दुर्दैवी गोष्ट आहे. बारा मार्चचा तो दिवस त्या दिवशी एक नाही दोन नाही, मुंबई शहरावर बारा बॉम्बस्फोट झाले. एक एक करत मुंबईवर आतंकवाद्यांनी आपला हल्ला चढवला. दाऊदची कराचीत बसलेली गँग, टायगर मेमन आणि मोहम्मद डोसा या आतंकवाद्यांचं त्या ठिकाणी असलेला कट आणि पहिला बॉम्बस्फोट देवेंद्रजी, ही आताची वेळ जी दीड वाजताची आहे, या दीड वाजता बारा मार्चला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला पहिला बॉम्बस्फोट तळघरात झाला. चौऱ्याऐंशी लोक एका बॉम्बस्फोटामध्ये तिथेच मारली गेली. शंभर लोक घायाळ झाली. दीड नंतर जे चक्र सुरू झालं तो दुसरा बॉम्बस्फोट नरसिंगनाथ स्ट्रीटला झाला. तिसरा बॉम्बस्फोट मी कुठे झाला हे चंद्रकांत दादा सांगितलं तर तळपायाची आग मस्तकात जाईल. तिसरा बॉम्बस्फोट बारा मार्चला अडीच वाजता शिवसेना भवन जवळ झाला. शिवसेना भवन जवळ सुद्धा या दाऊदच्या लोकांनी बॉम्बस्फोट केला. चौथा बॉम्बस्फोट एअर इंडियाच्या बिल्डिंग जवळ झाला. पाचवा बॉम्बस्फोट सेंचुरी बाजारला झाला. पुढचा बॉम्बस्फोट माहीमला झाला. त्यानंतरचा बॉम्बस्फोट झवेरी बाजारमध्ये झाला. त्या पुढचा लगेच बॉम्बस्फोट बांद्र्याच्या सिरॉक हॉटेल जवळ झाला. तातडीने लगेच पुढे प्लाझा सिनेमा जवळ झाला. जुहूच्या सेंटॉर जवळ झाला. सहारच्या एअरपोर्टकडे झाला. आणि बारावा बॉम्बस्फोट सेंचुरी बाजारला झाला. बारा बॉम्बस्फोट तीन तासात पूर्ण मुंबईला छलनी करणारा झाला. त्याचा मास्टर माइंड हा दाऊद इब्राहिम आहे आणि होता. दाऊदने या देशावर आक्रमण केलं. गरीब निष्पाप मुंबईकरांचा काही दोष नव्हता. शेकडो लोक मेली. आज या ठिकाणी त्यातला विक्टीम झालेला आमचा सहकारी तुषार प्रीती देशमुख सुद्धा आलाय. कुठे तुषार? पुढे या तुषार, पुढे या.
हा तुषार प्रीती देशमुख अठ्ठावीस वर्षापूर्वी, याचं वय सदनानी सज्ञान बालकाचं सुद्धा नव्हतं. आई गेली होती नोकरीला, नरिमन पॉइंट वरून नोकरी संपवून त्याची आई पंच्याऐंशी नंबरची बस पकडून दादरला घरी यायला निघाली. वरळी सेंचुरी जवळच्या बस स्टॉपमध्ये बसमध्ये बसली होती. समोरच्या टॅक्सीमध्ये कोणालाही बसमध्ये बसलेल्यांपैकी माहीत नव्हतं. टॅक्सीमध्ये स्फोट झाला. तुषारची आई त्यामध्ये जळून खाक झाली. आणि मृत्यू झाल्यानंतर सुद्धा घरी जी बॉडी पार्थिव आणलं, देवेंद्रजी पंच्याऐंशी नंबर बस मधल्या सगळ्या बेचाळीस लोकांची पार्थिव म्हणजे काळा जळलेला कोळसा झाला होता, कोळसा झाला होता. आरडीएक्सने तुषारने आपली आई गमावली, पण या सच्चा मुंबईकराने त्या दिवशी ठरवलं, लोक आपल्या पित्याचं नाव लावतात, पित्याचा तर सन्मान आहेच, पण मुंबईसाठी शहीद माझी आई झाली, मी माझ्या आईचं नाव लावीन. त्या दिवशीपासून तुषार प्रीती देशमुख हे त्याने नाव लावलं. आणि एक अभियान सुरू केलं की यातला जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. तुषारने अभियान सुरू केलं, याकूब मेमनला फाशी द्या. एकटा घरातून निघाला, लोक आजूबाजूला जोडत गेली. काँग्रेसच्या राज्यामध्ये सरकारने ऐकणं तर सोडाच, तुषार सारख्या बॉम्बलास्ट मधल्या अन्य विक्टिम्सचं साधं ऐकलं सुद्धा नाही. आजही तुषारचं मन विवळतंय, दुःखी आहे. केवळ आई गेली म्हणून नाही, माझी आई गेली, मुंबईसाठी शहीद झाली, पण मला तिच्या पार्थिवाचं सुद्धा दर्शन घेता आलं नाही. घरी जे पाठवलं तो काळा झालेला कोळसा कोणाचा होता मला माहीत नाही. मी जे आलं त्यालाच आई समजलो. पण दुःख तुषार सारख्यांचं हे आहे, संपूर्ण मुंबईकरांचं हे आहे की या बॉम्बलास्ट मधला जो आरोपी याकूब मेमन, ज्याला फाशी झाली, सुप्रीम कोर्टाने दिली, त्या फाशी दिलेल्या याकूब मेमनचं मात्र पार्थिव ओळखू येईल असं पार्थिव शेकडोंचा बळी घेतल्यानंतर सुद्धा त्याच्या घरच्यांना त्याचं अंत्यदर्शन घेता आलं ना, पण आम्हाला मात्र आमच्या घरच्यांचं अंत्यदर्शन घेता आलं नाही. हा कुठला न्याय की याकूब मेमनच्या परिवाराला सुद्धा त्याच्या पार्थिवाचं दर्शन होतं, पण देशमुख नावाच्या माझ्या सच्च्या मुंबईकराला त्याच्या आईच्या पार्थिवाचं दर्शन होत नाही. आणि त्याच्यावर कळस म्हणून की काय, या उद्धव ठाकरेजींच्या मंत्रिमंडळात एक लुच्चा असा आहे की ज्याने मागणी केली याकूब मेमनला फाशी देऊ नका. त्या मंत्र्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला? त्या मंत्र्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला? काय नाव आहे? काय नाव आहे? काय नाव आहे? उद्धव ठाकरेजी, हा जन आक्रोश बघा. त्या अस्लम शेख बरोबर तुम्ही मांडीला लावून लावून बसलात. ज्या नवाब मलिकने यातील आरोपी असलेल्या सलीम पटेल, सलीम फ्रूट, सरदार शाह अली खान, हसीना पारकर या सगळ्यांशी आर्थिक व्यवहार केले, या सगळ्यांबरोबर तुम्ही मंत्रिमंडळात बसलात. हे पाप कुठे फेडाल, पाप कुठे फेडाल? आणि काही विचारलं तर सुधीर भाऊ, काही विचारलं तर सांगतात महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार नाही. अरे तुम्ही म्हणजे काय महाराष्ट्र आहात का? देवेंद्रजींनी सांगितले ते खरं आहे. साडेतीन जिल्हा म्हणजे महाराष्ट्र होत नाही. एक पक्ष आहे राष्ट्रवादी साडेतीन जिल्ह्यात, दुसरा पक्ष आहे शिवसेना दोन विभागात, आणि काँग्रेस तर उखाड दिया. आणि तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही. आणि तुमच्या मनात जर हे असेल की महाराष्ट्र कराची समोर झुकावा, तर महाराष्ट्र कदापि दाऊदच्या कराची समोर झुकणार नाही. हा आमचा प्रण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जास्त बोलायची वेळ नाही. या झोपी गेलेल्या सरकारला जाग करायचं आहे. बॉम्ब ब्लास्ट मधल्या आरोपींशी व्यवहार करणाऱ्या या नवाब मलिकचा राजीनामा घ्यायचा आहे. त्याला संरक्षण देणाऱ्या शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना त्या ठिकाणी इशारा द्यायचा आहे की इतिहासामध्ये सुद्धा अशी गोष्ट आहे की ज्या वेळेला तक्षक नावाच्या सर्पाला त्या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम ज्यावेळेला इंद्राने केलं त्यावेळेला इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा म्हणून इंद्राचं आसन सुद्धा वाचू शकलं नाही. तर उद्धवजी, तुमचं आसन काय वाचणार आहे? आणि म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात हा संघर्ष अजून मोठा करायचा आहे, एवढंच या ठिकाणी निवेदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.